HealthGuru IICARE आपलं स्वागत आहे. नमस्कार. सोळा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर हा आठवडा Fungal Disease Awareness Week म्हणून साजरा केला जातो. आपल्या आजूबाजूला असणारे बुरशीजन्य आजार म्हणजेच फंगल इन्फेक्शन्स अनेकदा किरकोळ वाटतात, पण वेळेत उपचार न केल्यास हे आजार गंभीर रूप धारण करू शकतात. साधारणपणे त्वचेवर खाज येणे, लालसर डाग, पायाच्या बोटांमध्ये खपली, नखांवरती डाग, तोंडात पांढऱ्या चट्ट्यांसारखे ठसे ही फंगल इन्फेक्शनची सुरुवातीची लक्षणं आहेत. उष्ण आणि दमट हवामान, घाम जास्त येत असेल, अंगावर सारखे ओलसर कपडे असतील किंवा एखाद्याला जर कमी प्रतिकारशक्ती असेल तर अशा या सर्व गोष्टी बुरशीजन्य आजार वाढवत असतात. फंगल आजार टाळण्यासाठी साध्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. नेहमी शरीर कोरडे ठेवायचं आहे. वैयक्तिक वस्तू जसं की टॉवेल, कपडे हे कुणालाही शेअर करायचे नाहीत. सुती व सैलसर कपडे वापरायचे. लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, छोटासा वाटणारा हा आजार म्हणजेच फंगल इन्फेक्शन ही देखील योग्य वेळी उपचार न मिळाल्यास धोकादायक ठरू शकतं. त्यामुळंच या fungal infection disease awareness week निमित्ताने आपण सर्वांनी ठरवूया, स्वच्छता, जागरूकता आणि वेळेवर उपचार यामुळेच फंगल आजारांवर नियंत्रण मिळवता येईल. सजग रहा, NirogiRaha. धन्यवाद.